Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
सांगली जिल्ह्यात शिवसेना आक्रमक, पलूससह सांगली जिल्ह्यात झाली निदर्शने.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स. राज्य सरकारकडून हिंदी सक्तीचा अध्यादेश प्रसिद्ध झाल्यापासून विविध स्तरातून या हिंदी सक्तीचा तीव्र विरोध सुरू झालाय. त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हिंदी सक्ती विरोधात महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्र शासनाच्या निर्णयाच्या विरोधात रस्त्यावरती उतरून विरोध करण्याचे आदेश प्राप्त होताच सांगली जिल्ह्यात विविध ठिकाणी निदर्शने करण्यात आली. सांगलीसह पलूस येथे हिंदी सक्तीच्या निर्णयाच्या विरोधात शिवसेनेच्या व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावरती उतरत हिंदी सक्ती अध्यादेशाची होळी करून राज्य शासनाविरोधात जाहीर निषेध घोषणा देत परिसर दणाणून सोडलाय.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? सक्ती करणाऱ्या राज्य शासन कुणाचा? ताकद कुणाची? उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
या राज्य सरकारनं हिंदी सक्ती करू पाहत आहे, पण मला देवेंद्र फडणवीस, मिंदे आणि अजित पवार यांना सांगायचं आहे, जिकडे शेतकरी कर्जबाजारीमुळे आत्महत्या करतोय तिकडं लक्ष नाही, शेतकरी आत्महत्या करतोय ह्याच्यावरनं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी हा हिंदी सक्तीचा त्यांचा उपक्रम चाललेला आहे. हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष कधीही त्यांचा यशस्वी होऊन देणार नाही. जर तुम्हाला एवढीच महाराष्ट्राची काळजी असेल तर महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आत्महत्या करतोय, तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये सांगितलं होतं सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, त्याचं काय झालं? महागाई नियंत्रणात आहे का? बेरोजगारी, या सर्व गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे. पण तुम्ही हिंदी सक्ती हे जे करत आहात हे कदापि आम्ही सहन करणार नाही.
आज सांगलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जो महाराष्ट्र शासनानं हिंदीचा सक्तीचा आदेश काढलेला आहे, त्या आदेशाची आम्ही होळी केलेली आहे. तसंच बघितलं गेलं तर हे सरकार जे आहे या सरकारनं पूर्वी सगळे महाराष्ट्रातले उद्योगधंदे हे सगळे गुजरातला पळवलेले आहेत. त्याच पद्धतीनं इथली नेते मंडळी पण गुजरातला पळवलेले आहेत. तर आता महाराष्ट्राचं गुजरात करायचं या भाजप सरकारचं एक प्रयत्न चालू आहे. त्या प्रयत्नाचं उदाहरण म्हणलं तर इथं हिंदी सक्ती करायचं त्यांचा प्रयत्न चालू आहे. हिंदीचा आम्ही आदर करतो, पण महाराष्ट्रामध्ये मराठी ही महाराष्ट्राच्या सगळ्या अस्तित्वाची मराठी ही भाषा आहे. त्यामुळं आम्ही इथं सक्ती हिंदीला करून देणार नाही. आमचा शिवसेनेच्या वतीनं हिंदी भाषेला विरोध असणार आहे आणि महाराष्ट्राची मराठी भाषा हीच महत्त्वाची भाषा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.